सिनेसृष्टीमध्ये सर्वात पहिली सुपर डुपर हिट सिनेमा देणारे अंकुश ह्या सिनेमातून सिनेमाची सुरुवात करणारे सुहास पळशीकर यांनी दिनांक अठ्ठावीस डिसेंबरला दुपारी बारा वाजता अनिल मालगे यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी सौ छाया मालगे यांनी श्री सुहास पळशीकर व सौ पळशीकर यांना औक्षण घालून त्यांचे पूजन केले. यावेळी सौ छाया मालगे व अनिल मालगे यांनी त्यांना शाल व श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केला व गजानन महाराज यांची प्रतिमा भेट म्हणून दिली. यावेळी सुहास पळशीकर यांनी त्यांच्या नवीन चित्रपटाविषयी माहिती दिली. अनिल मालगे मित्रपरिवार व त्यांच्या सहकाऱ्यांनी हा जो सत्कार केला त्याबद्दल मी त्यांचा सदैव ऋणी राहील, असे सुहास पळशीकर यांनी यावेळी व्यक्त केले. या सत्कार सोहळ्याला जुने शहरातील सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत भाऊ बोरकर, महादेवराव बोरकर यांच्या समवेत मंगेश चोपडे, अजय वानखडे, विठ्ठलराव मालगे, सविता वानखडे ह्याचबरोबर अनिल मालगे यांचा संपूर्ण परिवार या सत्कारवेळी उपस्थित होता. यावेळी सुहास पळशीकर यांनी मनमोकळ्या गप्पा अनिल मालगे यांच्या परिवाराशी केल्या. यावेळी चंद्रकांत भाऊ बोरकर यांनी श्री पळशीकर यांना माहिती देताना जुने शहरात आतापर्यंत जेवढे कलाकार आले ते अनिल मालगे व माजी आमदार प्राध्यापक तुकारामभाऊ बिडकर यांच्या माध्यमातून आले असल्याचे यावेळी सुहास पळशीकर यांना सांगितले. यावेळी आदित्य मालगे यांनी त्यांनी बनवलेल्या रील्स सुहास पळशीकर यांना दाखविल्या. यावेळी सुहास पळशीकर यांनी भिरडवाडी तसेच पोळा चौक मित्रपरिवाराचे आभार व्यक्त करून पुढील वेळेस मी मुक्कामीच आपल्या इथे येईल असे आश्वासन दिले. यावेळी नवीन चित्रपट व येणाऱ्या त्यांच्या भावी चित्रपटाविषयी त्यांनी संपूर्ण माहिती मालगे परिवार व अनिल मालगे मित्रपरिवाराला दिली व पुढील फरवरी महिन्यात मी अकोला दौऱ्यावर येत असून त्यावेळेस एक संपूर्ण दिवसच आपल्यासाठी काढेल असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. अनिल मालगे यांच्यासोबत त्यांनी आज अकोल्याचे आराध्य दैवत राजराजेश्वर मंदिर येथे जाऊन सपत्नीक पूजा अर्चा केली. त्यासोबतच गांधी रोड स्थित श्री शनी मंदिर येथे सुद्धा जाऊन त्यांनी शनिदेवाचे दर्शन घेतले. यावेळी अनिल मालगे यांच्यासाठी मी सदैव तत्पर राहील असे आश्वासन त्यांनी सर्वांना दिले.